अंमलबजावणी झाली पाहिजे साहित्याची अंमलबजावणी होऊन तुम्ही आज ज्या ठिकाणी पण त्याची बातमी आहेत ना आमच्या विनाचार्य बंतीजीनं काय केलं होतं मी गेलो टाकून पहिल्यांदा मी अडान्स केलं होतो की मी बुद्ध गायला जाणार मी त्या आंदोलनाला समर्थन देणार मी त्याच्यात रक्षण करणार जेव्हा मी बुद्ध गायला चार दिवस एकाच ठिकाणी होतो चार ठिकाणी मी एकाच दिवस होतो तिथले पोलीस मला विचारायचं तिथल्या पोलिसीन मला विचारायचं साहेब तुम्ही कुठले आहात हा ड्रेस कशाचा आहे हा म्हणलो समता सैनिक बाबासाहेबांनी जेव्हा आम्हाला समता सैनिक दिला मला समाजाची सेवा करायची आहे समते ना माझा समाज येईल त्यासाठी आम्ही समता सेंट्रल तयार आहोत से ड्रेस टाकून होणार नाही आता समता सेंट्रलला मी चॅलेंज करतो की आता आम्ही ड्रेस टाकून आहे आमचा झेंडा राहील झेंड्यामध्ये ज्या दिवशी आम आमच्या वेळ आला आमच्या समाजावर आम्ही झेंडा इच्छा ठेवू आणि दंड्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करू जोपर्यंत आम्ही धंद्याचा उपयोग करणार नाही तोपर्यंत नेतेही वागणार नाही आता नेत्याचा एक आहे आणि हो नेते ज्या दिवशी एक आले तर आम्ही सरन जाऊ आणि त्यांना अभिनंदन करू आणि या महानगरपालिकेची महापौर आपण बनवू जोपर्यंत आपण बनवणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही कारण येथील सरकार झोपलेली आहे येथील सरकार झोपलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी पण अशा आग्रहाची विनंती करतो मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब आहेत काय झालं होतं तुम्हालाच माहित आहे आज आम्हाला बसायला जागा राहिली नसती आज आमचे बाहेरचे लोक आले नसते हे जुळ्यालाच होत कारण की आम्ही एक दिसलो नाही पाहिजे आणि आम्ही एक दिसलो नाही पाहिजे म्हणून तुकडे टाकणं चालू केला त्या तुकड्याच्या मागे आमचे नेते धावणं चालू केलं माझ्या नेत्यांना पण असं आहे कारण की तुम्ही पाहिलंय दकलणारे वाद कुठे जाऊन बसले मग आम्ही गरीब आहोत पण स्वाभिमानी आहोत त्यावेळेस चळवळ अमीर होती चळवळ अमीर होती लोक गरीब होते आता लोक अमीर झाले चळवळ गरीब झाली दुःख हाच आहे बाबासाहेबांना तुम्ही फक्त डोक्यावर ठेवल्या डोक्यात घुसवारे माझ्या नेत्यांना पण माझा प्रश्न आहे तुम्ही वेगवेगळे राहून काही तीर नाही मागणार एकत्र बसण्याची काम करा तुम्ही कोणाला टिपाटिणी करत नाही कारण सत्तेसाठी कोठून कोठून आणला ना सत्ता घेत आहे मग तुम्ही बाबासाहेबांची एका विचाराची आत्मा एकच झेंडा आहे आमचा एकच आहे मग आम्ही वेगवेगळे का प्रश्न माझा हा आहे की वेगवेगळे का नसेल जमत तर तिसरा गट काढू नका बाबासाहेब सांगतात शिका संघटित होवा संघर्ष करा आम्ही शिकलो आणि संघटना काढण्यात कमी झालो पण आंदोलन करतो सक्सेस नो सक्सेस नो म्हणून आजच्या प्रसंगी आम्ही कणवीर साहेबांचं तर मी अभिनंदन करतो पण कणवीर साहेब तुम्हाला पण मी एक निवेदन कर आनंद एक विनंती करतो की आपण विहारा विहारामध्ये जायचं समता सेंटलांची भेट घ्यायची आज या ठिकाणी समता सेंटलच्या नाव आहे पण आमचे से समता सेंटलची या नागपूरमध्ये माझा एकच बांधव दिसते मला एकच आहे का यामुळे तर आम्हाला ते वार करतात त्यांचा आपण आर एस एस ला शिवाय मी आर एस एस ला शिवाय देत नाही कारण की मला काम करायचं आहे शिवाय देऊन मी करणार नाही बाबासाहेब सांगतात तुला जमत असेल तर काम कर अन्यथा कोणावरही टिपाटिपणी करून नको कन्वी साथ करता करू द्या मला असतं देईल नाही तर मी दुसऱ्या मार्गाने त्यांना सपोर्ट करेन पण त्याच्या समाजाचा माणूस माझ्या समाजाची कशी वाढली पाहिजे करो पण एवढंच विनंती आहे मी बार बार मी पुरेच असतो पाच मिनिट घरी नसतो पण माझे दलाल भडवे जास्ती पैदा झाले आहेत त्या दलाल भडव्यांना मजबूत करू नका त्या दलाल भडव्यांना कमी करा आणि विनाचार्य भंतेची मुक्त करायचं आहे कारण का हा जीवर आमच्यासाठी स्वाभिमानी आहे आज जहलात आहे हा आमचा स्वाभिमान कुठे गेला कुठे गेली नागपूरची जनता कुठे गेली ती बिहारची जनता त्यावेळेस पोलीस स्टेशनला कवर करायला पाहिजे होता त्या विहाराला कव्हर करायला पाहिजे होता आणि तिथंच विनाचार्य भंतीजीला मुक्त करायला पाहिजे होता जला चाव दिला नसता ताकद आम्ही भीमेत भीमा कोरेगावची ताकद म्हणतो ना एकाला छेप्पन मग त्या बिहारला कुठं गेली होती माझी जनता प्रश्न एक आज तुम्ही सांगा रात्री बारा वाजे बोलवा डोंगरसाहेब साहेब हजार मी बार बार ज्या ज्या भाषणात सांगतो माझी तडमळ आहे मी जास्त शेरासारखं जगणं मला बाबासाहेबांनी शिकवलं बाबासाहेब सांगतात तुम्हाला जगायचं नसेल तर आंदोलनासाठी आता जगता ना तर आम्ही रोजचे घरा जोडून पाच लोक आणायचे म्हणजे आमचं आंदोलन सक्सेस होतो आम्ही एक येणार मग माझा जे एक प्रश्न आहे जे जे बोलतात वक्ते तुम्ही आपल्या पत्नीला घेऊन येता का आपल्या मुलाला घेऊन येता का का हो नाही मग दुसऱ्या बोट ठेवण्यापेक्षा तुम्ही पण पहिल्या मग सांगा डोंगर साहेब मी पण आलो माझी पत्नी तुम्ही का नाही आणले माझी पत्नी आणि आमचं आंदोलन सक्सेस होईल आम्ही या देशाची शासन जमात बाबासाहेब सांगतात पण आम्ही बोललो कारण की वेळ बराच झाला मी जास्ती बोलतो कारण बोलण्यामध्ये पटायत आहो पण कृतीमध्ये त्या लक्षात सतरा पटाव कारण की तुम्हाला माहित असेल नसेल गौतम नगरचा केस आहे मी कलेक्टर वरती एफ आय दर्ज केलेली आहे तहसीलदारावरती एफ आय आर दर्ज केलेली आहे एक व्यक्ती असा आहे की बाबासाहेबाचा संविधान आहे संविधानाच्या माध्यमातून आम्हाला काही करता येतो पण नियमानी कानुनानी जर वाकत नसेल तर वाकण्याची भूमिका संविधान देतो कलमा देतो यायचं नाही कोणाचा बाप आला तरी झुकायचं नाही पण झुकणाऱ्यांना मी असाच एक विचार देतो की याच्या पुढं बाबासाहेब जे जे मानत आलं तर माना नसल मानायचं तर आपल्या घरी झोपा पण कार्या करू नका आणि यावेळेस या महानगरपालिकेमध्ये आपला पोर बसवण्याचा विनंती करा सर्वांना एकत्र बसवण्याचा तो आर पी असो वंचित असो पी प्येस असो एकत्र बसायचा हल हो तर बसा नका स्टेज उतरून काढल्याशिवाय स्वप्न सन्मान पुढे राहणार नाही एवढाच बोलतो या ठिकाणीच थांबतो सर्वांना खाल ठिकाणी जय बी